नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभेची निवडणूक आता अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी मतदारसंघाचा आढावा घेण्यास सुरुवात केली. त्यातच आता निवडणुकीचे तिकीट मिळण्यासाठी सत्ताधारी पक्षांनी अनेक माजी आमदार विरोधकांच्या संपर्कात आहेत. तर एकीकडे इंदापूरचे भाजपाचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगली आहे असताना दुसरीकडे पंढरपूर भाज पंढरपुरात भाजपाला मोठा धक्का बसलाय. तर पंढरपूर येथील पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष वसंतराव देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करणार असल्याचा निर्णय घेतलाय. तर वसंतराव देशमुख हे माजी आमदार प्रशांत परिचाकर परिचारक यांच्या कट्टर समर्थक आहेत. त्यांनी अचानक पक्ष सोडण्याचा भाजपासमोर अडचणीत वाढ केली आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी रात्री पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात भाजप आणि कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीला वसंत देशमुख यांनी चर्चा केल्यानंतर त्यांनी भाजपाचे कमळ सोडून तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतला. आणि वसंत देशमुख हे पंढरपूरच्या पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष आहेत. याशिवाय ते सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देखील आहेत. मागील चाळीस वर्षापासून देशमुख भारतीय जनता पार्टी सक्रिय आहेत आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे सम कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळखसुद्धा आहे. तसेच त्यामुळेच देशमुख यांनी भाजपचे कमळ सोडून तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतला. आता शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं देशमुख यांनी विधानसभा निवडणूक लढणार असल्याची माहिती दिली. तर या बैठकीत त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील तुतारीकडून निवडणूक लढावी अशी इच्छा व्यक्त केली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.